नमस्कार, मधुबन गार्डनमध्ये आपलं स्वागत. हिरवागार पर्णसंभार, त्यातून आलेला लांबलचक स्पाईक आणि त्याला गुच्छाने लागलेली ही पांढरी शुभ्र फुले, ही आहे amazan lily. भारतात उगवणाऱ्या लिलीच्या दोन हजार जातींपैकी एक प्रसिद्ध lilee. जमिनीकडे नजर झुकवून असलेली ही amazan lily नक्कीच आपल्या बागेचं सौंदर्य वाढवणारी आहे. चला आज या लिलीची ओळख करून घेऊया. या लिलीची लागवड कशी करायची, ऊन, खत, पाणी आणि इतर काळजी कोणती घ्यायची याची माहिती घेऊया. त्यापूर्वी एक विनंती करते की तुम्ही माझ्या मधुबन चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. अमेझॉन लिलीला युकेरस ग्रँडिफ्लोरा असं म्हणतात. amazan lily बल्बपासून लावली जाते. आपल्याकडे ही lilee ऑगस्टपासून फुलायला सुरू होते. मग हे बल्ब लावण्यासाठी सगळ्यात योग्य काळ कोणता, तर फेब्रुवारी. फेब्रुवारी मार्च ते जूनपर्यंत याचे बल्ब लावू शकता. बल्ब आकाराने मोठे हेल्दी असतील तर केवळ सहाच महिन्यात फ्लॉवरिंगला सुरुवात होते. पण जर बल्ब छोटे असतील तर मात्र ते व्यवस्थित वाढेपर्यंत, त्यात फूड स्टोरेज तयार होईपर्यंत पाने नुसतीच वाढत राहतील. आणि तसंही ही lilee फक्त पानांच्या सौंदर्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. कसं ते आपण पुढे पाहणारच आहोत. amazan lily लावण्याआधी तिची व्यवस्थित माहिती घेऊन मार्चमध्ये मी याचे बल्ब लावले होते. अमेझॉन लिलीसाठी मातीचे मिश्रण तयार करताना दोन भाग बागेतील माती, एक भाग कंपोस्ट आणि एक भाग वाळू असं प्रमाण घ्यावं. वाळूमुळे पाण्याचा निचरा होण्यास मदत होते. पोषक घटकांसाठी कंपोस्टसारख्या सेंद्रिय पदार्थांचा समावेश जरूर करावा. आता पुढचा मुद्दा आहे कुंडीची निवड. लिलीसाठी दहा ते बारा इंच उंचीची कुंडी घ्यावी. कुंडीमध्ये बल्बची संख्या वाढल्याने गर्दीत आलेल्या लिलीच्या रोपांना जास्त फुले लागतात. त्यामुळे मी ही एक फूटभर उंचीची मातीची कुंडी घेतली आहे. व्यवस्थित पॉटिंग मिक्सचर तयार करून कुंडी भरली आणि त्यात बल्ब लावले. एका कुंडीमध्ये जास्तीत जास्त पाच ते सहा बल्ब लावू शकता. बल्बचा शेंडा मातीवर राहू द्या. आठ दहा दिवसातच त्यातून असा कोंब येतो आणि लवकरच त्याचं डार्क ग्रीन पानात रूपांतर होतं.
amazon lily थेट सूर्यप्रकाशात न ठेवता सेमी शेडमध्ये ठेवावी. अप्रत्यक्ष प्रकाश आणि आर्द्रता असेल तर ही lilee छान फुलते. वाढीच्या काळात माती नेहमी ओलसर ठेवावी. माती कोरडी राहू नये यासाठी आवश्यक तेवढेच पाणी घाला. लिलीला आठवड्यातून दोनदा पाणी पुरेसे होईल. पाण्याचा निचरा होतो आहे की नाही याकडे मात्र लक्ष द्यावे, नाहीतर कंद सडण्याची शक्यता असते. युकेरस ग्रँडिफ्लोरा ही वनस्पती फुले नसताना सुद्धा बागेतील शोभेचे झाड म्हणून खूप सुंदर दिसणारी आहे. याचं मुख्य कारण म्हणजे हिची लांबलचक हिरवीगार पाने. जवळजवळ एक फूट लांबीची ही पाने चकचकीत आणि सदाहरित असतात. पानांची मधली शीर जरा जास्त खोल असते. ठराविक अंतरावर पाने असा विशिष्ट शेप घेतात. त्यामुळे तर फुलांचा बहर नसतानाही ही lilee खूप सुंदर दिसते आणि म्हणूनच कधीकधी ती इंडोर प्लांट म्हणून सुद्धा शोभा देते. बल्ब मॅच्युअर झाले की झाडातून पोकळ नळीसारखा एक दीड फूट उंच असा बुंधा येतो, ज्याला आपण स्टॉक म्हणू. त्यावर हिमाच्छादित अशी पांढरी शुभ्र ताऱ्याच्या आकाराची मोहक फुले लागतात. एका गुच्छामध्ये जास्तीत जास्त सहा फुले लागू शकतात. साधारण तीन इंच रुंदीची ही फुले सौम्य सुवासिक असतात. काही ठिकाणी या फुलांची तुलना नार्सिससच्या फुलांशी केली आहे. अमेझॉन लिलीच्या फुलाचा मधला भाग कपासारखा असतो आणि सौम्य हिरव्या रंगामुळे फूल अजूनच आकर्षक दिसते. आता अमेझॉन लिलीला लागणाऱ्या खताबद्दल सांगायचं तर भरपूर फुलांसाठी फॉस्फरस आणि पोटॅशियम हे आवश्यक पोषक घटक आहेत. तसंच वनस्पतीच्या वाढीसाठी नायट्रोजन देखील आवश्यक आहे. त्यामुळे पाने हिरवीगार आणि तजेलदार राहू शकतील. या लिलीचा प्रसार बल्बद्वारे होतो. एकाच कुंडीत जास्त गर्दी झाली की बल्ब वेगळे काढून लावू शकता. मात्र त्यानंतर नवीन कुंडीतील रोपांना फुले लागण्यासाठी कदाचित पुन्हा एखादे वर्ष लागू शकते. शक्यतो हे रिपॉटिंग तीन वर्षातून एकदा करावे. अमेझॉन लिलीच्या समस्यांमध्ये सुरवंट, स्लग, गोगलगाई, स्पायडर माइट्स आणि स्केल कीटक यांचा समावेश होतो. नियमित स्वच्छता आणि देखभाल यामुळे रोगाच्या प्रादुर्भावाचा धोका कमी होऊ शकतो. दूषित पाने काढून टाकून नीम ऑइलची फवारणी करावी.
जर तुम्ही amazon lily लावली आहे आणि बऱ्याच काळानंतर सुद्धा तिला फुले येत नसतील तर पाण्याचा ताण द्यावा. पंधरा तीन आठवड्यांनी खत पाणी करा आणि मग पहा लवकरच फुले फुलू लागतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.